बातमी मालवणमधून आहे. मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील शिवरायांच्या पुतळ्याच्या बाजूची जमीन खचली. पुतळ्याच्या चबुतऱ्याच्या बाजूच्या जमिनीला मोठं भगदाड पडलं. जमिनीला खड्डा पडल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. सिंधुदुर्गामधील मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील शिवरायांचा भव्य दिव्य असा पुतळा आणि त्याच्या शेजारी पडलेलं जमिनीला हे भगदाड.
मालवण राजकोट येथे या छत्रपती शिवाजी महाराजांच्या शेजारी असलेला जो हा चौतरा आहे तो काही भाग इथे खचलेला आहे आणि खचल्यानंतर ताबडतोब सार्वजनिक बांधकाम विभागाने येथे उपाययोजना केली आहे आणि इथे दगड देखील लावून घेतलेला आहे आणि खचलेला भरून घेतलेला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून येथे एक पत्र देखील जारी करण्यात आलेलं आहे. त्याच्यात असं म्हटलं आहे की मालवण राजकोट येथे किल्ल्यावर नव्याने उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा त्याचा चबुतरा पूर्णपणे मजबूत आणि सुरक्षित आहे, सुस्थितीत आहे. सदर चबुतऱ्याला कोणत्याही संरचनात्मक नुकसान झालेलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि त्याच्या भोवताली परिसर याची नियमित देखभाल आणि सुरक्षा परीक्षण या विभागामार्फत नियमानुसार सातत्याने करण्यात येते. तथापि चौदा आणि पंधरा जून रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यात मालवण तालुक्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे चबुतऱ्याच्या बाजूने भरलेल्या मातीचा जो भराव आहे तो किंचित प्रमाणात खचला आहे आणि त्याचा चबुतऱ्याला मुख्य रचनेवर किंवा पुतळ्यावर कोणताही परिणाम झालेला नाही असं एकंदरीत सार्वजनिक बांधकाम विभागाने जो पत्र जाहीर केलं आहे त्याच्या विभागात म्हटलेलं आहे. समजा एक देखभाल दुरुस्ती आहे ती या एका कंपनीला दिली आहे आणि ती कंपनी हे देखभाल दुरुस्ती करे. स्वतः सार्वजनिक विभागाचे जे अधिकारी आहेत ते देखील इथे लक्ष ठेवून आहेत, पाटील आहेत, हे देखील आपल्या इथे एकंदरीत दिसत आहे. कॅमेरामॅन अमेय सुर्वेसह उमेश बुचडे, pudhari news, सिंधुदुर्ग.
आज पुन्हा एकदा जवळजवळ शंभर कोटी रुपये खर्च करून राजकोट येथे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा पुतळ्याची उभारणी केली आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि गद्दार गटाचे उप उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वाजत गाजत त्या पुतळ्याचं अनावरण केल्याचं जाहीर केलं. आज बरोबर एक महिन्याने पुन्हा एकदा त्या पुतळ्याच्या आजूबाजूला भगदाड पडलं आणि पुतळ्याच्या अस्तित्वाला धोका निर्माण झालेला आहे.
काही लोकांना जे मूर्तिकार पहिला होता आणि जो ठेकेदार होता त्याला पहिल्या निवडणूक झाल्या झाल्या त्यांना पहिला जामीन देण्यात आला आणि त्यामुळे या सगळ्या बाबतीमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. खरं तर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या सगळ्याची सखोल चौकशी केली पाहिजे आणि दोषींना कडक शासन दिलं पाहिजे. त्यासाठी स्थानिक अधिकाऱ्यांवर, स्थानिक लोकप्रतिनिधींवर विश्वास न राहता आपण स्वतः लक्ष घातले पाहिजे अशी विनंती आहे. यामध्ये आम्ही कुठलंही राजकारण न करता अजूनही वेळ गेली नाही. तुम्ही पुतळ्याच्या आजूबाजूचा परिसर आहे तो परिसर हळूहळू खचत चाललेला आहे, त्याचा आपण पाहणी करावी आणि जे अधिकारी दोषी असतील आणि जे जे या दोषींना पाठीशी घालते घालत असतील त्यांच्यावर कडक कारवाई करावी एवढीच आमची अपेक्षा आहे.
ही जी घटना घडली आहे ही आपल्यासाठी सर्वांसाठी दुर्दैवी असली तरी त्याचा या पुतळ्याचा असलेला चबुतरा किंवा त्याचा जो पाया होता हा भक्कमपणे उभा राहील, त्याचा त्याला काहीही धोका होणार नाहीये. फक्त तिथे जे भराव टाकला गेला, म्हणजे साईडला जे गर्डिंग केल्यानंतर त्याच्यामध्ये जो भराव टाकला गेला तो पावसाच्या पाण्याचा त्या लोकांना अंदाज न असल्या आल्यामुळे तो भराव होता तो थोडा आतल्या साईडने वाहून गेलाय आणि त्याच्यामुळेच ही वरची जमीन थोडीशी खचली गेली आहे. याच्यामुळे या पुतळ्याला काहीही धोका संभवत नाही. त्याच्यामुळे जे सोशल मीडिया किंवा इतर कुठे ज्या पसरवल्या जाणाऱ्या बातम्या आहेत त्यांचा विचार किती गांभीर्याने घेतला पाहिजे हे आपण देखील ठरवलं पाहिजे.